हॅलो फ्रेंड, तर आम्ही निघालो आज माहेरी. मी आणि माझी बहीण हे चालले होते आम्हाला दोघींना घेऊन आणि सगळे बच्चे पार्टी पण. आणि ट्रॅफिक लागलेलं जामखेडमध्ये, खूप जास्त ट्रॅफिक होतं. पहिल्यांदाच असं मी ट्रॅफिक पाहिलं. तर ट्रॅ एक तर घरूनच उशीर झाला आणि पुन्हा मध्येच ट्रॅफिक.
काय चाललंय तुमचं ट्रॅफिक मध्ये? एकामेकाला खाता का तुम्ही दोघं? कोण चाललंय मामाच्या गावाला? सेजू कुठे आहे? सेजू झोपली बाई, झोपू दे झोपू दे. देवांश पण झोपला ना. मामाच्या गावाला जायसाठी तीन दिवस झाले नटून बसल्यात पोरी. जावाय काही तर तयारच नाही मग सासरवाडीला लवकरच न्यायला आम्हाला. संध्याकाळच
तुमच्यासारखंच होतं की एक वाजता आलता मी, एक वाजता.
वा वा. बघा लेक गाडी चालितोय. का फुगला रे श्री एवढा? ठीक आहे बापरे, आत्ताशी जराशी. ओ नो.
तर फायनली ट्रॅफिकच्या बाहेर पडलो आणि आता निघालो आम्ही जामखेडवरून शिवूरला, जवळच आहे तिथून. तर चला मस्त तुम्हाला दाखवते आम्ही. जामखेडवरून जवळच आहे शिवूर गाव आमचं, तर तिकडं चाललो होतो आम्ही. आणि बरेच साडेचार वाजले होते आम्हाला जाता जाता, तर पाच वाजतीलच घरी पोचूस तोपर्यंत. पूर्ण गावाला एक वेढा मारून जायचं आहे, कारण नदीला खूप पाणी आहे त्याच्यामुळे. तर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. रस्त्याच्याच कडेला आहे आमच्या आईंचं घर, पण ते ह्या घरी अजून ते राहायला आलेले नाही. तर ते तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
ओके, आबाचं त्यांचं घर अशोक मामाचं. देख देख, उद्या येऊ आपण हा, उद्या बघायला.
खिडक्या बंद
मेरा बचपन का गाव आया सावरगाव. मग कसे पोरं खेळतेत बारकुले बारकुले. हा
मेरे को मेरे को
आधी कसला घाबरला. ओके जीव सई, हे शाळेत आम्ही शिकलेले वी. अहो बघ ना, अजून काहीच बदललं नाही, पत्रे ते सगळं सेमच आहे.
क्योंकि क्योंकि आप होमवर्क करके नहीं जाते थे और सर की सुनते नहीं थे, है ना?
ओ my God, अरे किती भारी वाटते ना ते शाळेत.
सर का सर तुझे मागे का पड़
होय सोनू, ए भारी वाटते ना शाळा. ये मेरे बचपन के रास्ते सही. हे माझे बचपन मध्ये इकडे मी फिरायचे, त्या चिंचा खाली जायचे, इकडं जायचे, कुठं कुठं फिरायचो आणि त्या विहिरीवर पाणी आणायला जायचो.
पळायचो.
त्या विहिरीवर कुठे गेली ती विहीर? तिकडे त्या झाडात. आणि ह्या चिंचवर आम्ही बसायचो. चौकीवर दिसती का सेजू? ह्या चिंच दिसतात का? ह्या चिंच बारीकच होतं झाड, लय नव्हतं मोठं. ह्या चिंचाच्या झाडावर हे करायचं.
कोण आहे?
अनुष्का आहे, अनुष्का.
आणि हेलो, ए हमारा घर आ गया भाई.
जागाच नाही
क्या
जागा बसायला तीन माणसं कोणत्या कोणत्या सरामध्ये मला बसायला जागा नाही आता.
और ये है मेरा मम्मी का माइक, मेरा माइक आ गया रे बाबा. मम्मी का ससुराल और मेरा माइक. आ कोणाची गाडी काय माहित नाही बाबा आपल्याला.
संदीपची काय?
नाही नाही, संदीपची नाही, संदीपची नाहीये गाडी. अरे जुला मारलाय. ये आजीपेक्षा उंच झाली. होय आई, आजीपेक्षा उंच झाली.
होय, केस कापणं हे नागतोच ना.
आणि तिला नाही टोचायचं तरी हिला टोचायचंय.
होय, नागतोच ना.
अनुष्का दीदी कशी बरी का? काय म्हणते कॉलेज?
बरे बरे, मस्त.
खरं?
हो, लुरी उलट.
आणि मला तिची आत्तीवाली दिसती. ए कोणतं वाटतंय तुला? घालून बघ जी पायाला शोभन ते.
तुला तुम्ही घाल ना, तुला छान वाटतंय कुठलं बघ ना.
थांब आता मी ती घातलं, ते घातलं आता हे बघते.
तुला आवडतंय. बघ. नका जाऊ, नका जाऊ, सानू.
दोन ते असे नुसतं ठेवून दिलं माहितीये का घरामध्ये
हा
हे तुमचे तुमचे ठेवा ह्याच्यात.
मोडले नाहीत काय म्हणजे ठेवून दिलं.
जुने द्या.
Thank you बरं का ताई गिफ्ट दिल्याबद्दल.
हा, असू दे. दाजींना द्यायला सांगतो thank you.
जा पलीकडून जा, पलीकडून जा तू पळ.
मला वाटतं करगुटे पण द्यावं लागेल की नाही? करगुटे पण द्यावं का?
हा, असं आहे भाऊबीज पण.
हाय, भाऊबीज पण आहे.
अगं तू पलीकडून जा, तू तुला पडती.
हाय ना? आपलं नंतर माझं तर बघ कसं आहे. छान आहे.
ए, आणलाय का तुला? आणलाय का?
येईन बी बरं का, पण मला बांधावं लागेल, मग त्या डोक्यात ठेवावं लागेल.
नाही भाऊ, बांधते ना टोटल तर बांधा भाऊ.
भाऊ बांधते, भाऊ बांधते.
दाजी, तुमचं तर अवघड आहे.
काय मग हा म्हणजे
किती
पण मग त्याच्या डोक्यात बसणार नाही, त्याचं डोकं मोठे तुमच्या डोक्यात.
मला बांधितो अगोदर मी आणि मग असंच का
टोटल येतो तो परफेक्ट, मीच बांधतो परफेक्ट दोरा बिरा लावून आहे का नाही?
त्याला लई टाइम येते का नाही माहित नाही पण.
पण टाइम नाही लागत त्याला.
लागू दे ना.
नाही नाही, बांधा लगेच सोडायचं आहे टोटलचं.
होय, आणि तो पण परफेक्ट येतो का नाही माहित नाही.
टोटल पूर्ण
अजून थोडं घ्या ना भाऊंचा ते तोंड दिसते का हो तुमच्या ह्याच्यामध्ये?
ते खलास. नाही जुळतंय जुळतंय.
अहो तुमचं हा हा सापडलं. व्हिडिओ काढताय का?
भाऊ माहिती भाऊ नाही. हा भाऊ तो
भाऊ
ए पुढे
जबरदस्त एकदम माहिती
गणपती
केक
आहे का?
बाप्पा,
थांब थांब.
लस पेटा चमकू देवा.
ए
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
विषय काय आला नाही लय भारी संदीप, पण ठीक आहे.
डिअर संदीप.
तो काप.
अगं फोटो सगळा असं पण
अगं एक कॅमेरा फिरव की सारिका, व्हिडिओ फिरव की जरा.
दम काढ तू. ए केक लवर.
थांब, त्याला खाऊ दे, त्याला दे आधी.
ए, खाऊ दे, खाऊ दे, पोरांना खाऊ दे.
थांब ना, भारी दिसतोय. अरे एक नंबर
साईडला बघ की.
अगं अक्का का
संदीप खाऊ घाल, मामाला खाऊ घाल. जा मामाला खाऊ घाल, तू नको खाऊ.
नाकाला लागलाय.
मी व्हिडिओ काढते.
मग दादा तुला बी घेते लगेच, कारण तुला बी घेऊ. चल.
काय अगं चांगलं तरी अवतार आहे का माझा?
काय झालं की छान आहे, सुंदर आहे.
सकाळी बोलतो.
सुंदरा सुंदरा, बरं ठीक आहे, चला मी परत रेडी.
तुला उगाच आता बर्थडे बी केला मग वावळायचं.
हा बर्थडे केलाय, परत सकाळ सकाळ लवकर जर गेला तर आपल्याला
नाही, मी जाणार
नाही.
जाणार आहे का नाही? नाही जाणार?
नाही ना.
ए काय संदीप राह की.
अरे ती झोप इथं मस्त आहे.
आ फोटो नाही मी असंच का, बरोबर का?
हे मामा.
माझा पण काढलाय का फोटो? तू काढला दिसतोय.
म्हणले असं बहिणीचं आहे ते काढून टाका.
तिला कसं करायचं?
तू उठ पटकन उठ.
गाली.
ए श्री, सगळी रांगोळ पुसून टाकली. हे आमच्या आईन त्यांचं जुनं गावाकडचं घर, म्हणजे आम्ही लहान लहान एवढे असताना त्यावेळेस बांधलेलं हे घर. आता नवीन दाखवणार आहे तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये. आणि ही आमची वस्ती, निकम वस्ती इकडं. ही आमची ताई, ही आमची ताई, माझी मोठी बहीण, ही छोटी बहीण, ही आई, ही आई. अय चिल्लर.
सगळ्यांनी.
मेरे को मेरे को नहीं आता.
सगळी उलट
कुठं?
तू उचलून घेत नाही.
आईने उचलली. आई म्हणती मी अजून पाचशे पाचशे रुपये देते ना, हजार हजार रुपये साड्या घ्या.
तर आईन त्यांच्या या घरातील आमची ही सगळ्यांची शेवटची दिवाळी असणार आहे. का तर सांगते तुम्हाला, कारण आईन त्यांनी नवीन घर बांधलेलं आहे. तर पुढच्या वर्षी त्या घरात त्यांचा गृहप्रवेश वगैरे होईल उन्हाळ्यामध्ये, आणि ते तिकडंच राहायला जातील. तर ह्या घरी ती काही परत येणार नाहीत, काही नाहीत. इथं जवळच शे घरामागे शेत वगैरे आहे, त्याच्यासाठी येतील, पण ते राहायला तर नाही येणार इथं. तर खरंच म्हणजे हे लहानपणी आमचं घर, म्हणजे आम्ही स माझ्या मुलींच्या वयाचं असताना आम्ही इथं राहायला होतो. तर त्याच्या खूप जास्त आठवणी आहेत आणि खूप छान वाटत होतं इथं राहायला वगैरे, कारण लहानपणीचं जे असतं ना आपण राहिलेलो, तेच आपल्या मुलांनी पण आता पाहिलं वगैरे आहे. परंतु आता अचानक आमचं घर पण चेंज होणार आहे.
हे चालूच राहतं घर वगैरे चेंज व्हायचे, पण आता सध्याला तरी आम्ही ह्या वर्षी तर मस्त दिवाळी सेलिब्रेशन केली. पुढच्या वर्षी आपण नवीन घरात सेलिब्रेशन करू आणि उद्याच्याला त्यांचं नवीन घर मी दाखवणार आहे. ता तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि स श्री आणि देवांचे पण आम्ही भाऊबीज इथं सेलिब्रेशन केली, गावी केली नव्हती, त्याच्यामुळे इथं सगळ्या बहिणी पण होत्या, त्याच्यामुळे मस्त सेलिब्रेशन केली. आणि आमची अनुदिदी आहे ही देवांशला आणि भैयाला श्रीला सगळ्यांना ओवाळत आहे. श्री काय एका जागा बसत नाही, इकडे तिकडं पळतोय. आणि ही भावा.
हा, आता तुझं कर. हा, बघ,
त्याला म्हणा, त्याला म्हणा गिफ्ट दे म्हणा त्याला.
परत दे तुला, तुला दे, दीदीला.
बस.
दीदीला दे.